नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इकॉनॉमिक्सच्या लेक्चर्समध्ये तुम्हाला सगळ्यांचे सहर्ष स्वागत. आज आपण भारतीय शेती व ग्रामीण विकास हा टॉपिक स्टडी करत आहोत आणि त्याच्यामधील पहिलाच टॉपिक तो म्हणजे आर्थिक विकासात शेतीची भूमिका हा आपण पाहतोय. तर तो सुरू करण्यापूर्वी आपण काही बेसिक गोष्टी पाहूया. म्हणजे सिलेबसमध्ये त्या दिलेल्या नाहीत, पण तुम्हाला ॲग्रो इकॉनॉमिक्सच्या अँगलने स्टडी करायचं आहे. तो म्हणजे ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक्स अर्थात ॲग्रोनॉमिक्सचं मिनिंग काय. तर आजकाल थिंकर विचारले जातात, त्याच्यामुळे आपण त्या अँगलने स्टडी करतोय. तर तुमचा पेज नंबर आहे मित्रांनो तो म्हणजे 138, राईट. तर बघा 138 नंबर पेज नंबर काढू शकता तुम्ही. तर आपण ॲग्रिकल्चर इकॉनॉमिक जे आहे त्याचं डेफिनेशन पाहूया. तर प्रोफेसर टेलर काय म्हणतात बघा, त्यांचं टेलर यांचं म्हणणं आहे की महत्तम सामाजिक हिताच्या दृष्टीने स्वतःसाठी अधिकतम नफा मिळवताना उत्पादन कशाचे करावे, कसे करावे, काय आणि कशा पद्धतीने विकावे यासारख्या प्रश्नांबाबत मार्गदर्शन करणारे तत्व सांगणारे शास्त्र म्हणजे कृषी अर्थशास्त्र. म्हणजे बघा सिंपल आहे आपल्या भाषेमध्ये. तुम्हाला काय करायचं आहे, महत्तम सामाजिक हित पाहायचं आहे, म्हणजे काय मॅक्झिमम सोशल हित म्हणजे काय इंटरेस्ट. तर त्याच्या दृष्टीने आपण काय करतोय, तर तुम्हाला नफा मिळवताना आपण काय काय विचार करायचा, तर शेतामध्ये उत्पादन कशाचं करायचं, कसं करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर काय आणि कशा पद्धतीने विकायचं, काय विकायचं आणि कशा पद्धतीने विकायचं, म्हणजे आपण इंग्लिशमध्ये WH टाईपचे प्रश्न पाहतो ना तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी लावू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी कोणीतरी मार्गदर्शन करणारे पाहिजे. मार्गदर्शन करणारं शास्त्र कोण, तर तुमचं कृषी अर्थशास्त्र अर्थात ॲग्रिकल्चरल इकॉनॉमिक्स, ठीक आहे. तर WH एवढं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवा. WH टाईपचे प्रश्न कुठचं टेलर. तर मी तुम्हाला ट्रिक सांगतो बघा. तुम्ही टेलरकडे गेल्यानंतर तो काय करतो, तुम्हाला विचारतो तुमची कंबर किती आहे, तुमची हाईट किती आहे, तुमची जाडी किती आहे, जे काय असेल ते. आता मी तुम्हाला जस्ट नॉर्मल सांगतोय, ॲक्च्युअली तुमचा हाताचा पायाचा माप जे काय असेल ते घेत असतो. म्हणजे काय तुम्हाला विचारतो ना तुमची कंबर किती आहे, उंची किती आहे, तुम्ही ते WH question लावा. आलं लक्षात, कशाचं करावं काय करावं ना तशा पद्धतीने. तर टेलर लक्षात घ्या, टेलर, राईट. हे झालं तुमची पहिली ट्रिक जे काय सॉरी मी तुम्हाला एक सांगत होतो की कसं लक्षात ठेवू शकता तुम्ही, कारण कसं समोर आपल्याला एक्झाममध्ये प्रश्न जर आले तर कन्फ्यूज होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचे प्रश्न विचारू शकता टेलरला. पुढचा इथे म्हणजे प्रोफेसर झुझियर. तर झुझियर यांचं काय म्हणणं होतं बघा, कृषी व्यवसायामध्ये जास्तीत जास्त नफा मिळवण्याच्या हेतूने, नफा कसा मिळायचा जास्तीत जास्त, त्या उद्देशाने तुम्ही विविध संसाधनांशी संबंधित, संसाधन म्हणजे काय रिसोर्सेस लक्षात घ्या कीवर्ड आता, त्या संबंधित निरनिराळ्या घटकांच्या, घटक म्हणजे काय फॅक्टर्स, यांच्यातील परस्पर संबंधातील नियमनाचा अभ्यास, म्हणजे यांच्यामध्ये जे इंटर रिलेशन आहेत त्यांच्यातील नियमनाचा म्हणजे रेग्युलेशनचा अभ्यास ज्याच्यामध्ये केला जातो त्याला आपण काय म्हणतो, तर कृषीशास्त्राचा सॉरी कृषी अर्थशास्त्र असं म्हणतो, राईट. तर याच्यामध्ये महत्त्वाची केवळ काय, तर नफा महत्त्वाचा आहे आपल्याला, त्याच्यानंतर रिसोर्सेस महत्त्वाचे आहेत आणि ते फॅक्टरमधले असलेल्या रिलेशनचा रेग्युलेशन करणारं शास्त्र, राईट. तर झुझियर आहे, तर तुम्ही कसं लक्षात ठेवू शकता तुम्ही, तर बघा झुझियर म्हणजे काय, तर आपल्या अंगाने एक विचार करू शकतो आपण की आपण जास्तीत जास्त नफा करण्यासाठी आपण झिजत असतो, बरोबर का? आपण कायम झिजत असतो आपलं कष्ट करून. तर झीज कशासाठी करतो आपण आपल्या बॉडीची किंवा आपण याच्या पूर्ण याची, तर तुम्ही जास्तीत जास्त नफा मिळवण्यासाठी बरेचसे रिसोर्सेस वापरतात आणि ते वापरून काय करता तुम्ही जास्तीत जास्त नफा कमवत असता. तर त्या अँगलने तुम्ही करू शकता की तुम्ही जास्त धुंसताय किंवा तुम्ही धुंसताय अँगलने पण लक्षात ठेवू शकता की झुझियर काय करतोय, तो जास्त धुंसतोय, कशासाठी, जास्त नफा मिळवण्यासाठी, ठीक आहे. पुढचं आहे ते म्हणजे प्रोफेसर हिब्बार्ड. आता हिब्बार्ड यांचं काय म्हणणं आहे बघा, हिब्बार्ड काय म्हणतायत, तर शेतीमध्ये संपत्ती मिळवण्याच्या आणि खर्च करण्याच्या क्रियामुळे ते संबंध निर्माण होतात आणि यांचा अभ्यास ज्या शास्त्रामध्ये केला जातो त्याला कृषी अर्थशास्त्र म्हणतात, राईट. तर कुठल्या प्रकारच्या संबंधाचा अभ्यास करायचा आपल्याला, शेतीमध्ये संपत्ती मिळवण्याच्या आणि खर्च करण्याच्या क्रियामुळे हे संबंध निर्माण होतात, त्या त्या संबंधाचा अभ्यास ज्या ठिकाणी आपण करतो त्याला म्हणायचं कृषी अर्थशास्त्र. तर या ठिकाणी कोणी प्रोफेसर हिब्बार्ड आहेत, लक्षात घ्या, हिब्बार्ड, राईट. तर कसं लक्षात ठेवू शकता तुम्ही हिब्बार्ड, हिब्बार्डमध्ये बघा तर लक्षात घ्या, तुम्ही असं लक्षात ठेवू शकता, एक प्रोफेसर आहे हिब्बार्ड नावाचा, तो काय करतो, त्याने खूप सारी संपत्ती मिळवली आणि खर्च कसा करायचा तो संबंध लावतोय आता, म्हणजे जर संपत्ती मिळवली पण त्याचा खर्च कसा करायचा असा याचा तो संबंध लावतोय, असं तुम्ही लक्षात ठेवा. तर त्याच्यातून तुम्ही लक्षात ठेवू शकता प्रोफेसर हिब्बार्ड हा संपत्ती आणि खर्च यांच्यातील संबंधाचं काहीतरी स्टडी करतोय. पुढचे प्रोफेसर ग्रे, लक्षात घ्या ग्रे. तर कृषी अर्थशास्त्र हे अशा प्रकारचं शास्त्र आहे ज्यामध्ये कृषी व्यवसायाच्या विशेष परिस्थितीला अर्थशास्त्राची तत्वे आणि पद्धती लागू केली जातात, म्हणजे विशेष परिस्थितीला. आता तुम्हाला मी ट्रिक सांगतो बघा, ग्रेवरून तुम्ही गे लक्षात ठेवा, गे. तर गे आपल्याला माहिती आहे कसं असतो, एक स्पेसिफिक कंडिशन आहे पुरुषांमधली, म्हणजे एखाद्या पुरुषाला दुसरा पुरुष आवडत असेल आपण त्याला गे म्हणतो, म्हणजे मेलमध्ये, बरोबर. तर या ठिकाणी बघा तसं सांगितलं की विशेष परिस्थितीला तुम्ही अर्थशास्त्राची तत्वे आणि पद्धती लागू करताय, म्हणजे विशेष केस झाली नाही त्या पद्धतीने, आलं लक्षात. हे झालं तुमचं प्रोफेसर ग्रे. नंतर पुढचे तुमचं professor Howard, right. Professor Howard हे काय म्हणतात, तर ॲग्री इकॉनॉमिक्स म्हणजे काय, तर कृषी व्यवसाय आणि कौशल्यास सर्वसाधारण अर्थशास्त्र लागू करायचं. कशाला लागू करायचं, तर कृषी व्यवसाय आणि कौशल्य म्हणजे काय, ॲग्रिकल्चर बिझनेस आणि स्किल याला तुम्ही सर्वसाधारणपणे अर्थशास्त्र लागू केलं त्याला आपण काय म्हणतो? कृषी व्यवसाय म्हणतो, सॉरी, कृषी अर्थशास्त्र म्हणतो. ठीक आहे. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी अर्थशास्त्र लावणार ते त्याची ब्रांच होऊन जाणार तशा प्रकारे. तसं ॲग्री इकॉनॉमिक्स होतं. म्हणजे जसं समजा मी काय केलं, एक्झाम्पल पकडतो की मी समजा बायो आणि बायोला मी इकॉनॉमिक्स लावलं तर त्याचा अर्थ काय होईल? Bio economics. तसं तुम्ही काय करताय, कृषी व्यवसाय आणि कौशल्य याला ब्रॅकेटमध्ये ठेवता आणि याला बाहेरून अप्लाय करता इकॉनॉमिक्स, त्याला म्हणतो आपण कृषी इकॉनॉमिक्स. तर कसं लक्षात ठेवणार तुम्ही? Harvard, right, professor Harvard. आता या ठिकाणी तुम्ही असं लक्षात ठेवा की तुम्ही व्यवसाय शिकण्यासाठी आणि स्किल शिकण्यासाठी तुम्ही डायरेक्ट हार्वर्ड युनिव्हर्सिटी गेले. हार्वर्ड युनिव्हर्सिटी आपल्याला माहिती आहे, खूप फेमस युनिव्हर्सिटी. लोक त्या ठिकाणी कशासाठी जातात? तर व्यवसाय शिकण्यासाठी जातात किंवा स्किल शिकण्यासाठी जातात, असं लक्षात ठेवा. आंतरप्रेनरशिप, तिकडनं आले लोक बघा खूप मोठे मोठे बिझनेस टाकतात, सांगतात की आम्ही हार्वर्डमध्ये जाऊन PhD केली किंवा हार्वर्डमध्ये जाऊन शिकलोय अशा पद्धतीने. तर हार्वर्डचं तर तुम्ही तसं करू शकता की कृषी व्यवसाय, नुसते व्यवसाय लक्षात घ्या, व्यवसाय आणि स्किल तिकडून शिकून आले लोक एकदम व्यवसायाने अशा भारीत असतात, बिझनेस एक माइंडसेट घेऊन आलेले असतात, स्किल आलेले असतात त्यांना. तर हार्वर्ड लक्षात ठेवा, हार्वर्ड युनिव्हर्सिटी. नंतर पुढचं आहे ते म्हणजे सॉन्डग्रास वल्लास. नाव थोडंसं वेगळं आहे, सॉन्डग्रास वल्लास. त्यांचं काय म्हणणं आहे, कृषी क्षेत्राच्या विविध प्रश्नांचा सर्वांगीण विचार करणारी अर्थशास्त्राची उपयोजित शाखा. उपयोजित शाखाचा अर्थ काय होतो इंग्लिशमध्ये? अप्लाइड ब्रांच, लक्षात घ्या, अप्लाइड. जसं की समजा मी बेसिक पकडतो बायोलॉजी, तर बायोलॉजी लक्षात घ्या आपल्याला बेसिक सायन्स आहे, ठीक आहे. तर बायोलॉजी अप्लाइड ब्रांच कुठली? तर बायोटेक्नॉलॉजी, लक्षात घ्या, बरोबर का. बायोटेक्नॉलॉजीमध्ये आपण विशिष्ट जीन्स वगैरे त्या गोष्टीचा स्टडी करतो, तर ही बायोटेक ही बायोलॉजीची अप्लाइड ब्रांच झाली, आलं लक्षात, त्या पद्धतीने. किंवा मेडिसिन वगैरे हे बायोलॉजीचे अप्लाइड ब्रांच झाले, किंवा फर्मेंटेशन हे अप्लाइड ब्रांच झाले, आलं लक्षात. किंवा बायोमेडिकल टेक्नॉलॉजी हे बायोलॉजीचे अप्लाइड ब्रांच झाले. बेसिक सायन्स कुठले? तर बायोलॉजी, आलं लक्षात. तशा पद्धतीने की तुम्ही केमिस्ट्री घ्या, केमिस्ट्री बेसिक सायन्स झालं, त्याच्यामध्ये मग ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री अशा गोष्टी, ठीक आहे. I hope तुम्हाला गोष्टी लक्षात आल्या असतील. उपयोजित शाखा तर काय सांगितलं मी, तर कृषी क्षेत्राच्या विविध प्रश्नांचा सर्वांगीण विचार करणारी. कसा विचार करते ती? जे काही विविध प्रश्न आहेत त्या सगळ्यांचा सर्वांगीण विचार करते. सर्वांगीण म्हणजे सगळ्यांना इन्क्लूड करून घेते, तर सगळ्यांचा विचार करते. तुम्ही कसं लक्षात ठेवू शकता या ठिकाणी? तर लक्षात ठेवा, कसं लक्षात ठेवू शकता तुम्ही? तर बघा, सोंड ग्रास, सोंड कोणाला असते? हत्तीला. तर हत्ती काय करतो? त्या अँगलने लक्षात ठेवण्यापेक्षा तुम्ही सोंड ग्रास, आता हत्तीला सोंड असते, तर हत्तीवरून तुम्हाला काय लक्षात येईल? आपल्याला गणपती आठवा. गणपती काय करतो? सगळ्यांचा विचार करतो, असं तुम्ही लक्षात ठेवा. तर सगळ्यांच्या प्रश्नांचा विचार करतो आणि मग सगळ्यांना काय करतो? सगळ्यांचं कल्याण करतो, असं तुम्ही त्या अँगलने लक्षात ठेवा. सॉनग्रास वल्लास, ठीक आहे. तर तो वल्लासचं कसं लक्षात ठेवतो तुम्ही? वल्लासवरून एक शब्द लक्षात ठेवा, वेलनेस. सगळ्यांच्या वेलनेसचा विचार करतो, म्हणजे सगळ्यांच्या हिताचा विचार करतो. आपण म्हणतो का वेलनेस सेंटर, वेलनेस सेंटर म्हणजे काय? सगळ्यांचं कल्याण करणारं सेंटर, अशा प्रकारे. तर सॉनग्रास म्हणजे काय? गणपती सगळ्यांचा विचार करणार आहे, म्हणजे काय? विविध प्रश्नांचा सर्वांगीण विचार करणारी शाखा. राहील लक्षात सगळ्या ट्रिक, ठीक आहे.
तर असो, ह्या ट्रिक आपल्या बॅचच्या बाहेर नाही गेल्या पाहिजे. तुमच्या मित्रमैत्रीण किती जवळचा असेल तरी त्याला आपल्या ट्रिक सांगू नका, आपल्या बॅचचा रेफरन्स द्या, नाहीतर मग इथून पुढे तुम्हाला मी ट्रिक सांगणार नाही, कारण आपल्या भरपूर सारे ट्रिक बाकी आहेत, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्ही आपला पोटापाण्याचा पण थोडाफार विचार करा आणि तुम्ही स्वतःचे कॉम्पिटिशन वाढवू नका ह्या फ्रीमध्ये सगळ्या ट्रिक सांगून. तुम्हाला ट्रिक सांगायचेत तर तुम्ही काय करा, आपल्या बॅचचा रेफरन्स द्या. तर मी मजाकमध्ये तुम्हाला सांगतोय, तर जर तुम्हाला कोणी विचारलं की आपली बॅच कशी, तुम्ही सांगू शकता की सर खूप भारी भारी ट्रिक सांगतात. हां, जर ऑब्व्हियसली तुम्हाला भारी वाटत असतील तर तुम्ही सांगू शकता, जेणेकरून कसं बाकीचे विद्यार्थी देखील आपल्याला जॉईन होतील आणि थोडं आमचा पोटापाण्याचा थोडाफार खर्च निघू शकतो त्या अँगलने. असो, आपली ऑलरेडी फी कमी आहे, आपण काय मार्केटसारखी 5-5 हजार रुपये फी ठेवलेली नाही आहे. या ठिकाणी आपण सगळ्यांचा विचार करून फी ठेवलेली आहे. असो, तर हा होता टॉपिक. आता आपल्याला सिलेबसचा टॉपिक बघायचा बघा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो खाली तो टॉपिक. या ठिकाणी थोडंसं मी क्लीन करतो, तुम्ही लिहून घ्या बरं मी, कारण कसं हे सगळं क्लीन करून टाकत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हे PDF वगैरे काय भेटणार नाही. तुम्हाला ऑलरेडी मी बुक दिलेलं आहे, त्याच्यामुळे <clears throat> त्या ठिकाणी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहू शकता, तुमच्या बुकवर लिहू शकता. तर आता शेतीच्या विकासातील, सॉरी, शेतीची आर्थिक विकासातील भूमिका काय हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, किंवा सॉरी हे जाणून घ्यायचं आहे. आता ॲग्रिकल्चरचा इकॉनॉमिक डेव्हलपमेंटमध्ये काय रोल आहे, तर हे सगळे जेनेरिक पॉईंट आहे, लक्षात घ्या. हे तुम्हाला सगळं वाचून स्वतःला लक्षात येऊन जातील, म्हणजे मी न सांगितल्यानंतर काय फरक पडणार नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे माहिती आहे आपल्याला कशासाठी अन्न सॉरी कशासाठी आपण शेती करतो, तर माणसांनी शेती चालू केलीच कशासाठी, तर स्वतःचा पोट भागवण्यासाठी, म्हणजे काय अन्नधान्याचा पुरवठा करण्यासाठी. ठीक आहे, पहिल्यांदा आपण स्वतःचा भागवतो, मग दुसऱ्यांचा भागवतो. नंतर राष्ट्रीय उत्पन्नाचा वाटा, तर आपल्याला माहिती आहे शेती आपण काय करतो, त्याचा जे काय माल आलाय तो एकतर विकतो, एक्सपोर्ट करतो, त्याच्यातनं आलेला इन्कम आपल्या GDPला कॉन्ट्रीब्यूट करतंय, तर राष्ट्रीय उत्पन्नामध्ये महत्त्वाचा वाटा आहे. आता सध्या किती आहे, जवळपास 16 ते 17% GDPमध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे. स्वातंत्र्याच्या आसपास किती होतं, तर ते ऑलमोस्ट मोर दॅन 50% होतं. नंतर रोजगार निर्मिती, आपल्याला माहिती आहे भारतातली 45% जनता अजूनही शेतीवर अवलंबून आहे. नंतर कच्च्या मालाचा पुरवठा, इंडस्ट्री असो, बाकीचे काही वेगवेगळ्या इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी कच्च्या मालाचा पुरवठा शेतीद्वारे केला जातो. नंतर उपजीविकेचे साधन, म्हणजे लोकांसाठी लाईव्हलीहूडचा महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर लाईव्हलीहूड म्हणजे फक्त शेती नाही, लक्षात घ्या, शेतीच्या अवलंबून जे काही वेगवेगळे रोजगार असतात, म्हणजे पशुधन म्हणा, मासेमारी म्हणा, अजून जे काही लाकूड कटाई म्हणा किंवा ॲग्रिकल्चरल प्रोसेसिंग इंडस्ट्री म्हणा, त्याच्यावर देखील लोकांचं उपजीविका अवलंबून असते. नंतर विदेशी चलनाचा स्रोत, आपण जे काय अन्नधान्य अजून काही गोष्टी असेल पदार्थ आपण याला एक्सपोर्ट करतो, त्याच्यातनं आपल्याला काय होतं, परकीय चलन प्राप्त होतं. नंतर भांडवल निर्मितीमध्ये योगदान, आपल्याला माहिती आहे की आपण याच्यामध्ये भरपूर सारं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करतो, तर कॅपिटल इन्व्हेस्टमेंट होऊन आपली भांडवल निर्मिती होते.
नंतर किंमत स्थैर्य राखणे. जर ॲग्रिकल्चर आपल्याला माहिती आहे, जर अन्नधान्याचं उत्पादन कमी झालं तर किमती भरपूर वाढून जातात आणि मग ते प्राईस स्टॅबिलाइज नाही होत. तर आता आपल्याला पाठीमागे माहीत असेल की युक्रेन रशियाचा वॉर चालू झाल्यामुळे आपल्याकडे भारतामध्ये खूप साऱ्या गोष्टींची किमती वाढल्या होत्या, कारण तिकडल्या बऱ्याचशा गोष्टी आपण घेतो. तर असं होतं, लक्षात घ्या, किंमत स्थैर्य राखायचं असेल तर आपल्याला कृषीचं उत्पादन बऱ्यापैकी चांगलं केलं पाहिजे. नंतर विषमता कमी करण्यासाठी मदत करणे म्हणजे काय, एखाद्या ठराविक एरियामध्ये समजा एखाद्या अन्नधान्याचं उत्पादन कमी होत असेल तर आपण काय करतो, जास्तीच्या म्हणजे सरप्लस एरियापासून आपण काय करतो, त्या डेफिशिट एरियामध्ये पाठवतो, राईट. अशा प्रकारे त्याच्याला आपण म्हणतो की आपण याला प्रादेशिक विषमता कमी करत असतो, लक्षात घ्या. म्हणजे एका राज्यामधून दुसऱ्या राज्यामध्ये किंवा एका प्रदेशामधून दुसऱ्या प्रदेशामध्ये, तशा प्रकारे. नंतर पुढचं आर्थिक नियोजनाचा घटक. आर्थिक नियोजनाचं म्हणजे आपण प्लॅनिंग करताना आपण फायर प्लॅनिंगमध्ये पण बघा, आपण प्रत्येक फायर प्लॅनिंगमध्ये शेतीला काही ना काही टार्गेट दिले होते. पहिले फायर प्लॅन तर पूर्ण शेतीला डेडिकेट होता. नंतर तिसऱ्या फायर प्लॅनमध्ये आपण शेती प्लस उद्योगधंद्याला प्रेफरन्स दिला होता. आणि प्रत्येक फायर प्लॅनमध्ये आपण शेतीला असो उद्योगधंद्याला असो काय करतो, एक ठराविक टार्गेट दिलेलं असतं. म्हणजे ह्या आर्थिक नियोजनाचा महत्त्वाचा घटक आला लक्षात. तर ह्या सगळ्या गोष्टी role of agriculture in economic development आहेत, राईट. हे तुम्हाला मी थोडक्यात सिम्पल भाषेमध्ये समजावून सांगितलं एक्झाम्पल देऊन. तसं तुम्हाला हे वरच्यावर लक्षात ठेवू शकता तुम्ही, पण एक्झाम्पल जर घेतलं तर तुम्हाला चांगल्या गोष्टी त्या लक्षात राहू शकतात. तर अशा प्रकारे role of agriculture in economic development झालेला आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.